वाढदिवस म्हणजे हॉटेल, पार्टी, मौजमजा असंच काहीसं समीकरण नवपिढीने स्वतःच्या जीवनात ओढून घेतलं होतं. मात्र आता हे समीकरण बदलताना दिसून येतंय. तरुणाई आपल्या वाढदिवसानिमित्ताने अनावश्यक खर्चाला फाटा देत हा दिवस समाजसेवेसाठी खर्च करताना दिसून येतात. असाच एक आदर्शपूर्ण वाढदिवस राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष दीपक गोंदकर यांचा त्यांच्या मित्रपरिवाराने वाढदिवस साजरा केलाय. गोंदकर यांनी आपला वाढदिवस मतिमंद मुलांसाठी अर्पण केलाय. शिर्डी साकुरी शिव येथील मंगळवारी सकाळी गोशाळेतील जनावरांसाठी पाण्याचा टँकर देत कडक उन्हाळ्यात गोमातेची तृष्णा भागवण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर साईसेवा निवासी मतिमंद मुला-मुलींच्या शाळेत जाऊन त्यांच्या हाताने ओवाळून आपला वाढदिवस साजरा केलाय. आपल्या जीवनातील आनंद मतिमंद मुलांसोबत द्विगुणित केलाय. त्यानंतर सर्व मित्रपरिवाराने गोंदकर यांचा शॉल घालून सत्कार करण्यात आलाय. या लहान मुलांना आपल्या वाढदिवसाच्या दिवशी काहीतरी द्यावं या हेतूने दीपक गोंदकर यांनी लहान मतिमंद मुलांना भोजन देऊन थंड पेय वाटप करण्यात आलंय.
ओम साईराम. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व मित्रपरिवार, साईप्रसाद मार्केट मित्रमंडळ आणि सर्व आमच्या परिवाराने ठरवलं की वाढदिवसानिमित्त आपण अनावश्यक खर्च टाळून या ठिकाणी समाजसेवा किंवा चांगलं कार्य करायचं या ठिकाणी आम्ही ठरवलं. आणि त्यानिमित्ताने सर्व मित्रांनी निर्णय घेतला की शिर्डी साईबाबांच्या ज्या या पुण्यनगरीमध्ये शिर्डी येथे साई सेवा मतिमंद मुलामुलींची निवासी शाळा आहे आणि खूप छान अशी शाळा आणि आम्ही इथले शिक्षकांना, कर्मचारी वृंद यांना सगळ्यांना भेटलो आणि खूप चांगली सेवा या ठिकाणी या शाळेच्या मार्फत ते करत आहेत. आम्ही सर्व मित्रपरिवाराने ठरवल्यानंतर आम्ही ह्या मुलांसोबत स्नेहभोजनाचा कार्यक्रमाचा निर्णय घेतला आणि आज खरंच खूप आनंद होतोय की आपण ते अनेक वाढदिवस साजरा करतो, पण अशा मुलांसोबत वाढदिवस साजरा करताना एक मनामध्ये वेगळाच आनंद निर्माण होतो आणि ह्या मुलांना देखील आपण सर्वसाधारण मुलांसोबत घेऊन जायच्या दिशेने आपण वाटचाल करूया सगळं, असं माझी वैयक्तिक इच्छा आहे. आणि मी या शाळेचे पण आभार मानतो की त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि आम्ही हा कार्यक्रम इथे घेऊ शकलो. मी या निमित्ताने सर्वांना अशीच इच्छा व्यक्त करतो की सर्वांनी आपले वाढदिवस अनावश्यक खर्च टाळता अशा ठिकाणी आपण आपलं योगदान असेल, भोजनाच्या माध्यमातून असेल, शालेय वस्तूच्या माध्यमातून असेल, असं करावं अशी इच्छा व्यक्त करतो. आणि माझ्या सर्व मित्रपरिवारांच्या मी आभार मानतो की त्यांनी हा चांगला उपक्रम या ठिकाणी वाढदिवसानिमित्त घेतला.
आज शिर्डीतले राष्ट्रवादीचे शिर्डी शहर अध्यक्ष आमचे बंधू दीपक रमेश भाऊ गोंदकर यांचा आज वाढदिवस. ते वाढदिवसानिमित्त अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. मागच्या वर्षी त्यांनी जी आपली अनाथ आश्रम शाळा आहे त्या तिथे त्यांनी वह्यांचं वाटप तसेच भोजन आणि त्यांना लागणाऱ्या वस्तू त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त वाटल्या होत्या. असे सामाजिक कार्य ते करत असतात. आज या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मतिमंद शाळेच्या मुलांना, या सर्व मतिमंद मुलांना जेवणाची व्यवस्था या ठिकाणी त्यांनी करून दिली. तसेच सर्व मित्रपरिवार साईप्रसाद मार्केट, स्वराज्य ग्रुप तसेच शिवाजीनगरातील सगळे मान्यवर आणि सर्व त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांना त्यांच्या सोबत भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केली, त्याबद्दल सगळ्या ग्रुपच्या तर्फे आणि सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये यंदाचा वाढदिवस साजरा करताना गोंदकर बरोबर त्यांचे मित्र दीपक वाघ, राजू वाघ, साई अनार्थे, राहुल जगताप, प्रसाद गोंदकर, अभि गोंदकर, मुन्ना शेख, सोमनाथ जाधव, शिवराम पवार, योगेश गोंदकर, विकास गोंदकर, पप्पू औटी, अंकुर राठोड, आर्दिक राठोड, निलेश सुराधरकर, रवी आरणे, बच्चा चौधरी, प्रवीण अबोक, माणिक चौधरी, संदीप काचोळे, शिवाजी तुरकणे, प्रदीप सुराधकर, तुळशीराम भुरे, सुबान शेख, अमोल सुपेकर सर्वांनी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केलाय. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.